वंतारासाठी सांगलीच्या तासगाव गणपती संस्थानच्या गौरी हत्तीणीला तर दादर येथील कबूतरखान्यावर लावण्यात आलेली ताडपत्री काल जैन समाजाच्या वतीनं हटवण्यात आली. काल एक मोठं आंदोलन जैन समाजानं पालिकेच्या कारवाईच्या विरोधात उभं केलं. काही स्थानिकांच्या मागणीनुसार आरोग्याचा विषय ऐरणीवर आल्यानंतर कबूतरखाना बंद करण्यात यावा अशी मागणी होती आणि त्यानुसार न्यायालयानं आदेश दिल्यानंतर महानगरपालिकेनं या कबूतरखान्यावर कारवाई केलेली आहे. मात्र कबूतरखानाला खुला ठेवण्यात यावा किंवा कबुतरांची पर्यायी व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी जैन समाजानं केलेली आहे. काल झालेल्या आंदोलनानंतर या परिस-, परिसरामध्ये काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
मागील काही महिन्यांपासून दादर येथील कबूतरखाना बंद करण्यात यावा अशी मागणी काही स्थानिकांनी केलेली होती. त्यानंतर महानगरपालिकेनं दादर येथील कबूतरखान्यावर आपण पाहू शकतो ताडपत्री जी आहे ती लावलेली होती, जेणेकरून या ठिकाणी पक्षीप्रेमी येऊन कबुतरांना खाद्यपदार्थ टाकणार नाही. महापालिकेनं केलेल्या या कारवाईनंतर जैन समाज काल आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि मोठ्या प्रमाणात काल सकाळी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आणि आंदोलकांनी पालिकेने लावण्यात आलेली जी ताडपत्री लावलेली होती ती ताडपत्री काल हटवण्यात आली आणि महापालिकेनं पक्षीप्रेमींना खाद्यपदार्थ टाकण्यास मनाई केलेली होती, तर काल खाद्यपदार्थ टाकून जैन समाजा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. अजूनही परिस्थिती तीच आहे. या ठिकाणी पुन्हा पालिकेनं ताडपत्री ही लावलेली नाही. काल ज्या पद्धतीनं आंदोलकांनी ही ताडपत्री हटवलेली होती तीच परिस्थिती आता आताही पाहायला मिळत आहे. सध्या आपण पाहू शकतो या परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त आहे, दोन्ही बाजूला पोलीस व्हॅन आहे, बॅरिकेटिंग लावण्यात आलेली आहे, जेणेकरून पुन्हा या ठिकाणी आंदोलन होणार नाही किंवा पक्षीप्रेमी येऊन या ठिकाणी निषेध व्यक्त करणार नाही. महापालिकेनं न्यायालयाने आदेश दिले होते की पक्षीप्रेमींनी कबुतरांना या ठिकाणी खाद्यपदार्थ टाकू नयेत. त्यानंतर महापालिकेनं ही ताडपत्री लावलेली होती, मात्र निषेध या कारवाईचा करण्यात आला आणि काल एक मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करण्यात आलेलं होतं. आता दादर येथील कबूतर खा खाना बंद राहणार की खुला राहणार की काही वेगळे निर्देश न्यायालयाच्या वतीने देण्यात येणार हे आता न्यायालयाच्या निर्णयावरती अवलंबून आहे. कबूतरखान्याचा विषय अजूनही न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे आगामी दिवसात कबूतरखान्यांविषयी काय नक्की निर्णय घेण्यात येणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.